आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने नांदेड येथील सक्षम साठे या युवकाचा प्रेमात अडथळा ठरताय म्हणून त्याची हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करावा म्हणून या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही जमलो आहोत. आमची मागणी आहे की प्रेमात अडथळा होता म्हणून स्वतःच्या मुलीच्या बापानं सक्षम ताटेचा अत्यंत निगराणी खून केला. ती मुली सद मुलगी सदन असताना, ते तीन वर्षापासून प्रेम असताना, त्या मुलीचं प्रेम या मुलावर असताना हा जैन आला आहे म्हणून त्याचा खून करण्यात आला. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जात काही जात नाही. अरे मुलगा जैन आला म्हणजे काय झाला? त्याला प्रेम करण्याचा अधिकार नाही का? त्याला एकत्र राहण्याचा अधिकार नाही का? त्याला जीवन जगण्याचा अधिकार नाही का? अशा घटना महाराष्ट्रात आणि देशामध्ये होत आहेत. मग अशा घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल, मुलीकडल्या जाती जातीचा कोण्या जातीचा असेल ना, मुलाकडल्या कोणत्या जातीचा असेल ना, जे कोणी असे खून करत असतील त्या अशा खुनींना तात्काळ फाशी झाली पाहिजे. एक नवीन कायदा अंमलात आणून प्रेमाला अडसर ठरणाऱ्या लोकांना तात्काळ बंदोबस्त शासनाने करावा, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे, सक्षम ताटे याच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत शासनाने करावी. ती मुलगी आज जगामध्ये, देशामध्ये घटना घडली असेल, प्रेताबरोबर लग्न करण्याचे काम त्या मुलीने केले. खुद बापानेच त्याला प्रेताबरोबर लग्न केलं, मजबूर बापाने केलं, स्वतः बापाने केलं. आज जगामध्ये पहिली घटना असेल की जे प्रे-, प्रेताबरोबर लग्न केलं आणि त्या मुलीचा देखील जीव धोक्यात आहे. कारण या मुलीचा भाऊ आज अल्पवयीन आहे. तो भाऊ बाहेर सुटल्यानंतर त्या मुलीचा खून देखील करणार आहे आणि हा खून झाल्यानंतर सर्व काही ताटे कुटुंब होणार आहे. म्हणून शासनाला विनंती आहे, याचा बंदोबस्त होईपर्यंत, याचा निकाल लागेपर्यंत ताटे कुटुंबाला आणि त्या अचलला पोलीस संरक्षण मिळायला पाहिजे. जोपर्यंत या घटनेचा निकाल लागत नाही तोपर्यंत पोलीस संरक्षण मिळायला पाहिजे. कारण अचल ताटे सुद्धा ते अचलला सुद्धा आता धोका आहे. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे, शासनाने निकाल लागेपर्यंत अशा घटना महाराष्ट्रात होत आहेत, अशा घटनेचा सर्व तो-, तत्काळ करून हे घटना फास्टॅग कोर्टात चालून जो कोण दोषी असतील आणि जो कोण फरार असतील त्या सर्वांना अटक करून तात्काळ कारवाई करावी, त्यांना फाशी शिक्षा व्हावी. कारण स्वतः मुलगी म्हणते बापाला फाशी द्या, भावाला फाशी द्या. तिचं प्रेम किती असेल त्या मुलावर, तिला जीवन जगण्याचा अधिकार तिला आरामखोरांनी काढून घेतला. म्हणून अशा निंदे करण्याचा आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने जाहीर जाहीर निषेध करतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.